दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update सव्वीस October दोन हजार पंचवीस. उजनी जलाशयावर अद्यापही पाऊस हा हजेरी लावत आहे. मे महिन्यापासून उजनी धरणावर एक हजार मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे आणि एक जूनपासून ते सव्वीस ऑक्टोबरपर्यंत आत्तापर्यंत सातशे पासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद आहे. तर मे महिन्यामध्ये जो अवकाळी पाऊस पडला होता तो जवळपास दोनशे पंचावन्न मिलीमीटर पाऊस जलाशयावर नोंदला गेला होता. त्यामुळं धरण लवकर भरण्यास सुरुवात झाली होती. आताही म्हणजे आजही चौदा मिलीमीटर पावसाची नोंद ही उजनी जलाशयावर झालेली आहे. या पावसाळा हंगामात आत्तापर्यंत सातशे पासष्ट मिलीमीटर पाऊस हा नोंदला गेलेला आहे. मे महिन्यातला अवकाळी पाऊस हा वेगळा दोनशे पंचावन्न मिलीमीटर इतका आहे. दरम्यान उजनीमध्ये येणारी पाण्याची जी आवक आहे ती सुद्धा थोडीशी वाढलेली आहे. तीन हजार आठशे एकोणसाठ क्युसेकनं पाणी दौंड जवळ उजनी जलाशयामध्ये मिसळत आहे. धरण शंभर टक्के भरलेलं आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा एक सतरा पॉईंट तेवीस टी एम सीचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे त्रेपन्न पॉईंट सत्तावन्न टी एम सी इतकं आहे. धरणातून सध्या सांडव्यावाटे भीमा नदीच्या पात्रामध्ये तीन हजार क्युसेक आणि वीज निर्मितीकरता सोळाशे क्युसेक असं चार हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग हा सध्या सुरू आहे. याचबरोबर मुख्य कालव्यातही तीनशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. सीनामाडा, दहिगाव किंवा भीमा सीना जोड कालवा यामध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया पूर्णतः बंद आहे. मागील चोवीस तासामध्ये तीन पॉईंट वीस मिलीमीटर म्हणजे पॉईंट चौसष्ट दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन देखील नोंदलं गेलेलं आहे. खरं तर पावसाळा संपलेला आहे तरीसुद्धा आता ऑक्टोबर संपत आला तरीसुद्धा अजूनही पर्जन्य राजाची हजेरी ही उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी दिसते आहे. यातच काल रात्रीसुद्धा उजनी जलाशयावर पावसाची नोंद झालेली आहे.